नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आजचा विषय आहे अण्णांकडची Tandur Party. तर अशा या वातावरणात आज आपण Tandur Party करणार आहोत अण्णांकडे, म्हणजेच माझ्या माहेरी. खरं सांगू का, जगाच्या पाठीवर किती फिरलो ना, किती मोठे झालो, किती सुख संपत्ती मिळवली, तरी माहेर म्हटलं की एक असं ठिकाण आहे जिथं मन खूप विसावतं. तिथं काही बोलावं लागत नाही, काही सांगावं लागत नाही, आपोआप प्रत्येक भाव समजले जातात. आणि जर त्याच माहेरी संध्याकाळच्या वेळी सगळे एकत्र जमून Party करायचं ठरलं तर त्या आठवणींचा ठेवा काळजात घर करून राहतं, हो ना. तर अशीच आज एक सायंकाळ आमच्या आयुष्यात आलेली आहे आणि त्या सायंकाळी आम्ही सगळे एकत्र मिळून Tandur Party करायचं ठरवलं. तर इथे आता स्टार्ट झालेला आहे आपला vlog. तर इथे ना आप आम्ही ना ऑलरेडी अगोदरच मॅरिनेट करून ठेवलं होतं चिकन. तर त्यासाठी काय केलं आहे, त्याच्या त्याच्यामध्ये ना दही, मीठ, लाल तिखट, Tandur मसाला, आलं लसूण पेस्ट, थोडासा Food कलर, हे ना सगळं म्हणजे अजून काही इंग्रेडियंट्स आहेत ते त्याच्यामध्ये घातले. जर तुम्हाला सगळी पूर्ण Recipe पाहायची असेल ना तर आपल्या विजयश्री होम या चॅनलला व्हिजिट करा, तिथे तुम्हाला संपूर्ण Recipe पाहायला मिळेल, खूप अशी डिटेलमध्ये मस्त. तर नक्की व्हिजिट करा आपल्या विजयश्री होम या चॅनलला आणि त्याच्यावरती जाऊन नक्की पहा. तर कमीत कमी ना एक दोन अडीच तास तरी मॅरिनेट करून ठेवायचा. आणि हा प्रत्येक पीस ना जवळजवळ पाव किलोचा पीस होता, म्हणजे इतके मोठे मोठे पीस आम्ही केलेले आहेत तंदुरीचे, खूप मोठे मोठे केलेले आहेत, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे अण्णांची तयारी चालू आहे चूल पेटवण्याची, म्हणजे विस्तव होईल, तर त्या विस्तवावरती आपल्याला Tandur भाजायचे, तर त्यामुळे अगोदरच आपल्याला विस्तव तयार करायला लागणार आहे. अण्णांच्या घराचं अंगण म्हणजे ना आमचं कायमचं भेटीचं ठिकाण. नेहमीप्रमाणे अण्णांनी तंदूरसाठी तयारी सुरू केली, कारण आपल्याला चुलीवरची तंदुरी खायचं आहे ना. आणि शक्यतो अण्णांकडे ना आम्ही Tandur किंवा मासवडी जी असते ना त्याचाच प्लॅन करतो. म्हणजे इकडे जर जर प्लॅन ठरला तर हेच जास्त करून हे मेन्यू असतात आमचे, कारण या वातावरणात ना खायला मजा वाटते आणि खूप म्हणजे एन्जॉय करतो आम्ही अशा या वातावरणामध्ये. आणि हे पाहू शकता समोरच अण्णांच्या समोरच अशी शेती आहे, इथे कोथिंबीर आहे, तर खूप मस्त असं वातावरण आहे. तर आजच्या सायंकाळी ना ना मोठा खर्च होता ना कोणी खास पाहुणा होता, तरी Party आयुष्यभर लक्षात राहणारी ठरली, कारण यासाठी सगळ्यांचंच एकत्र येणं आणि प्रेमाने भरलेली ती सायंकाळ खूप भारी वाटत होतं खरंच. आणि समोर पाहू शकता चिक्कूची झाडं आहे, पेरू आहे, पुन्हा आंबे आहेत, खूप सारी झाडं आहेत फ्रूट्सची, पपई आहे.
तर इथे आता मस्त चूल पेटलेली आहे आणि बाकीचे आता इथे बाकीची तयारी होईपर्यंत शेत भटकायला गेलेत म्हणजे, तर आम्ही तोपर्यंत आता इथे चूल गॅसवरती काय करायचं आहे, अगोदर तव्यावरती ना भाजून घ्यायचं किंवा तुम्ही चुलीवर पण करू शकता, पण म्हटलं तवे जास्त काळे होतील ना म्हणून इथे ना गॅसवरती थोडंसं बटर लावले. अजिबात तेलाचा एकही थेंब वापर केलेला नाही आहे आणि बटरसुद्धा ना अगदी थोडं लावले, पाहू शकता तुम्ही. तर हे पाहू शकता किती मोठे मोठे पीस आहे ते आणि थोडंसं बटर लावले आणि पूर्ण मॅरिनेशन केलेलं ना चिकन. हे पाहू शकता किती असं जास्त ना सुकं सुकं पण नाही आणि जास्त असं ओलसर पण नाही, इतकं छान Tandur तयार होतं ना. खरंच आम्ही त्यासाठीच हा प्लॅन करत असतो. माझी बहीण खूप छान बनवते, त्यामुळे आम्हाला खूप तिच्या हातचं आवडतं. तर हे पाहू शकता किती मोठे मोठे पीस आहे, एका तव्यामध्ये तीन तीन पीस बसलेले आहेत. म्हणजे आपल्याला ना यामध्ये शिजवून घ्यायचं आहे तव्यामध्ये झाकण ठेवून आणि नंतर बाहेर ना एक जाळी आहे, आपण जी दळण करण्यासाठी चा चाळणी वापरतो ना, तर त्याच्यावर आपल्याला बाहेर विस्तववरती भाजायचं आहे. तर आपल्याला अगोदर शिजवून घ्यायचं आहे मस्त असं. आता तव्यामध्ये शिजवून घेऊयात. तर दोन साईडला दोन तवे ठेवणार आहे, म्हणजे कसं पटकन होईल आणि सगळ्यांना थोडक्यात बरोबर खाता येईल. तर ह्या गोष्टी ना गरम गरमच खायला चांगल्या वाटतात. तर इथे शिजलेलं आहे चिकन, हे पाहू शकता. आणि आपल्याला आता बाहेर अंधार पडला आहे आणि विस्तव किती छान आला आहे बघू शकता. तर साईडनी ना आपण विटासुद्धा मांडलेला आहे, जेणेकरून चाळणी आपली त्याच्यावरती व्यवस्थित बसेल आणि मस्त असं हे पाहू शकता किती छान मोठे मोठे पीस तयार झालेले आहेत. तर अण्णांचं घर गावातून थोडंसं दूर पण निसर्गाच्या सानिध्यात आहे. तिथेच मोकळ्या जागेत घराच्या अंगणात एका कोपऱ्यावर आगीच्या गरम तापात Tandur भाजण्याची मजा काही औरच. आणि बघू शकता काय मस्त विस्तव पडलाय, पाहू शकता खूप असा लाल भडक झालाय. तर यावरती आपल्याला आता चाळणी ठेवायची आणि मस्त असं थोडंसं वरतून अजून बटर लावायचं आहे आपल्याला, म्हणजे अजून छान लागेल. तर याबरोबर खाण्यासाठी काय केलं आहे माहिती का, एकदम सिम्पल म्हणजे जिरा राईस केला आहे, कोथिंबीर वगैरे जिरा वगैरे घालून आणि मस्त त्याच्याबरोबर शेजवान चटणी किंवा तुम्ही कोशिंबीर पण करू शकता, खूप मस्त लागतं. आणि यार याच्याबरोबर काही नसेल तरी पण मजा येते खायला, असंच खाल्लं तरी पण म्हटलं थोडंसं राईस करावा. तर हे पाहू शकता बटर, मला असं वाटते तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असणार हे पाहून. आणि तुम्हाला वातावरणसुद्धा दाखवलं मी, या वातावरणात आम्ही हा प्रोग्राम केलेला आहे.
जेवण तयार झालं. गरमागरम Tandur, तंदुरी चिकन, शेजवान चटणी, सोबतच जिरा राईस. आहा, मस्त बेत. तर इथे पाहू शकता मी तुम्हाला प्लेटिंग दाखवते आणि मस्त असं आपला Tandur तयार झालेला आहे. आता प्रत्येकाला गरम गरम, आणि आम्ही ना खाली वाट म्हणजे बाहेरच वाट्यावरती बसले जेवायला, तर तुम्हाला अंधार असल्यामुळे पाहायला नाही मिळणार. तर इथे पाहू शकता का सलाड केलेला आहे, थोडंसं काकडी, परत टोमॅटो, लिंबू आणि हा जिरा राईस आणि शेजवान चटणीसुद्धा त्याच्याबरोबर घेतलेली आहे. तर असा आहे आजचा बेत. तर तुम्हीसुद्धा एन्जॉय केला असेल हा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट्समधून आम्हाला नक्की कळवा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असंच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.